नमस्ते, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला बोटनेक प्रिन्सेस ब्लाऊजची पेपर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. या ठिकाणी बघा मापं दिलेली आहेत, तर एकदम परफेक्ट पद्धतीने जे कोणी नवीन आहे त्यांनासुद्धा सहज कटिंग करता येईल अशा पद्धतीने आहे. पूर्ण उंची ब्लाऊजची 13 आहे, तर आपण 13.5 आहे तर अर्धा इंच शिलाई मार्जिन. मागील उंचीमध्ये अर्धा इंच घेतो, पुढील उंचीमध्ये 1 इंच घेतो. तर या ठिकाणी शोल्डर घेतली 6 इंच, मोंढा उंची 6.5 इंच. छाती घडीसाठी छातीचा चौथा भाग 8 इंच, 32 छातीचा ब्लाऊज आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता या ठिकाणी घडी आपली 9.5ची आहे. आता गळा रुंदी या ठिकाणी बघा, तयार शोल्डर आपल्याला 1.5 इंच हवी आहे, तर मी 2 इंचावरती मार्किंग केली. गळा उंची या ठिकाणी 4.5 घेतली आणि बॉक्स तयार करून घेतला. आणि बघा गळा उंची ते शोल्डरपर्यंत गळा रुंदी घेतलेली आहे, तिथे एक लाईन मारून घेतली. या ठिकाणी आता आपल्याला थोडंसं गोलाईमध्ये मार्क करायचं, तर या दोन्हीमधील अंतर मध्य घ्यायचा असतो. तर या ठिकाणी बघा पाव इंचाचा फरक झालेला आहे, तर बरोबर मध्यावरती आपल्याला पॉईंट घेऊन बरोबर गोलाई द्यायची. त्यामुळे काय होतं, ब्लाऊज आपला व्यवस्थित बसतो गळ्यालासुद्धा आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतो. तर ही मार्किंग आपल्याला मागील पुढील गळा आपला सेम आहे. आता या ठिकाणी अर्धा इंच घेऊन मागील मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आणि पुढील मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा. तर दोन्हीमधील अंतर फक्त मी पाव इंच ठेवलेला आहे. हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. आता टक्स उंची, टक्स उंची ही आपली छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच. या ठिकाणी हुकलुकची पट्टी जे समोरून असते तिथून आपल्याला छातीचा 10वा भाग घ्यायचा, त्यानंतर कमरेला अर्धा इंच कमी घ्यायचे. आता तो या ठिकाणी टक्स अंतर घ्यायचे. आधी या ठिकाणी आपल्याला मार्किंग करून घ्यायची, साईडची आपण केली नव्हती. 2 इंच कमरेच्या साईडला आणि मोंढ्याच्या तिथं अर्धा इंच घेऊन जोडून घ्यायचे. या ठिकाणी कमरेच्या साईडला बघा अर्धा इंच मी वरती घेतले. या ठिकाणी टक्स, जो टक्स उंची घेतली तिथून आपण हे जे अंतर घेतलं तर इथे या ठिकाणी तिन्ही पॉईंट जोडून घेतले. आता हा मोंढ्यामध्ये एक पॉईंट घ्यायचा.
एकदम सोप्या पद्धतीने सांगते, तुम्हाला अवघड काहीच वाटणार नाही. या ठिकाणी बघा, मागचं मार्किंग करण्यासाठी या ठिकाणी मी असं नख मारून घेते पेपरला. आता आपण हे पेपर कटिंग करून घेऊया. आपण हा बोटनेक सिवलेस ब्लाऊज शिवणार आहोत. या ठिकाणी मोंड्याच्या साईडला उतार द्यायचा अर्धा इंच, ते विसरायचं नाही. मागील पुढील आपला सेम गळा आहे. आता आपण मागील बघूया. हे जे एक्स्ट्राचं जे होतं ते आपण आधी कट करून घेऊ, म्हणजे आपल्याला बरोबर छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच असलं पाहिजे हे चेक करून घ्यायचं. कमरघेरसुद्धा आपण टक्स अंतरसहित जेवढं आपण छातीचे घडी घेतलेली आहे तेवढीच कमरघेराला सुद्धा घेतली. या ठिकाणी बघा, 2 इंच मी हुक लावण्यासाठी मागच्या हुकचा शिवायचा आहे. 2 इंचावरती मार्किंग करून घ्यायची. आता या ठिकाणी बघा, राहिलेला भाग आहे त्याचा मध्य घ्यायचा आणि या ठिकाणी मी अर्धा इंच किंवा पाव इंच, पाव इंचापेक्षा थोडंसं जास्त घेऊन या ठिकाणी त्रिकोणमध्ये तो मध्य जो आहे पॉईंट तिथं अशी लाईन मारून घ्यायची. थोडासा मागच्या साईडला सुद्धा आपण लुक देणार आहे. या ठिकाणी थोडीशी गोलाई करायची जिथं टोक आहे तिथं. तर हे कट करून घेतलं आणि मागील भाग असा दिसतो. आता पुढील भागाचं जे मोंढ्याचं कटिंग करून घ्यायचं, साईडची कटिंग करून घ्यायची. या ठिकाणचं अंतर कमी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला ह्या मध्य जे आपण मार्किंग केलेली आहे प्रिन्सेससाठी ती कट करून घ्यायची, ती मोंढ्यापर्यंत. कमर घेराला जे अर्धा इंच वर घेतले ते सुद्धा कट करून घेतले आणि आता आपला हा टक्स कट करून घ्यायचा. या ठिकाणी व्यवस्थित गोलाई दिसण्यासाठी तुम्हाला बघा मी परत मार्किंग करून दाखवते. अशा पद्धतीने आपण प्रिन्सेस बोटनेक ब्लाऊजची कटिंग केली. आता आपण ब्लाऊज कट करून घेऊया.
या ठिकाणी बघा, आधी आपण मागील भाग कट करून घ्यायचा. एकदम कमी कपड्यामध्ये ही कटिंग बसते, आपल्याला अर्धा मीटरसुद्धा कपडा लागत नाही. जर बाही लावणार असेल तर आपल्याला जास्त कपडा लागतो, बाही उंचीनुसार आपल्याला कपडा जास्त लागतो हे लक्षात घ्या. बाही लावणार नसेल तर आपल्याला एकदम अर्धा मीटर कपड्यामध्ये सुद्धा ब्लाऊज शिवून होतो. या ठिकाणी बघा, हुकसाठी अर्धा इंच घेतले सोडून मार्किंग करून घ्यायची पेपर ठेवून. आता मागील मार्किंग झाली, आता पुढील पेपर ठेवून मार्किंग करून घ्यायची. बंद भागाकडे आपल्याला समोरचा भाग ठेवायचा असतो, तर मी बंद भागाकडे ठेवून मार्किंग करून घेते. एक्स्ट्राचं कापड अजिबात घेत नाही मार्किंगमध्ये, जशी पेपर कटिंग आहे त्याचप्रमाणे मी मार्किंग करून घेतली. आता हे कट करून घेऊया. कट करताना सुद्धा बघा, एक्स्ट्राचं कापड मी अजिबात घेत नाही. जेवढी आपण मार्किंग केलेली आहे, जशी पेपर कटिंग केली त्याचप्रमाणे या ठिकाणी ब्लाऊजवरती कटिंग करून घ्यायची. या ठिकाणी जो मी गळा घेतला त्या ठिकाणी तुम्ही वेगळ्या पद्धतीने गळा घ्यायचा असेल तरी घेऊ शकतात, आपल्या आवडीप्रमाणे थोडाफार बदल चालतो. आता या कपड्यावरती साईडचा जो भाग राहिलेला आहे तो ठेवून मार्किंग करून कटिंग करून घ्यायचा. हा सुद्धा भाग आपला हलला नाही पाहिजे किंवा एक्स्ट्राचं कापड नको आहे. जर हे तुम्ही मार्किंग चुकीची केली, कटिंग एक्स्ट्राचं जास्त कापड घेतलं तर तुमचा ब्लाऊज व्यवस्थित छातीत बसत नाही, त्याचबरोबर चुन्या येतील, घोळ येईल, तर हे लक्षात ठेवा. आता आपला जो मेन ब्लाऊज आहे त्याच्यावरती ही अस्तर ठेवून कटिंग करून घ्यायची. हा वेल्वेट ब्लाऊज आहे. वेल्वेट ब्लाऊज हा व्यवस्थित अंथरून घ्यायचा, कमी जास्त व्हायला नको किंवा गुड्या पडायला नको, चुन्या पडतात. अंथरताना किंवा कटिंग करताना कपडा हलला जातो, ती काळजी घ्यायची.
तर या ठिकाणी बघा कशा चुन्या दिसतात. थोडं जरी कपडा हलला तर लगेच चुन्या येतात, कपड्याचा फुगा येतो. तर आपल्याला शिवताना कटिंग करताना खूप काळजी घ्यावी लागते वेल्वेट कापडाची. आता प्रत्येक पार्ट याच्यावरती ठेवून कटिंग करायचा. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला कापड खूप कमी लागतं. सर्व पार्ट ठेवूनच नंतरच चेक केल्यानंतरच आपल्याला ब्लाऊज कट करायचा असतो, हे लक्षात घ्या. परत खालीवर तर कपडा झाला नाही ना ते सुद्धा बघून घ्यायचं आणि त्यानंतर कटिंग करायची. डावा हात आपला कपड्यावरती असला पाहिजे, नाहीतर तुम्ही नवीन असाल तर पिनासुद्धा लावून घेऊ शकतात या ठिकाणी. जे कोणी नवीन आहेत आत्तापर्यंत अंजली स्पेशल चॅनलवरती सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या पद्धतीचे कटिंग आणि शिलाईचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असे जर व्हिडिओ अपलोड केले का तुमच्यापर्यंत लगेच पोचतील. या ठिकाणी पण मी जास्त कापड घेतलेलं नाही. अशा पद्धतीने आपली प्रिन्सेस बोटनेक ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. पेपर कटिंग व ब्लाऊज कटिंग तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि या ब्लाऊजची शिलाई लाईव्हमध्ये दाखवलेली आहे, ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी बघू शकतात. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.